बाभळीच्या झाडाला दगड मारून आंबे पाडल्याची ओरड, मराठा आरक्षण GRवरून VIJAY WADETTIWAR यांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. बाभळीच्या झाडाला दगड मारायचे आणि आंबे पडल्याची ओरड करायची असं काम सत्ताधाऱ्यांकडून सुरू असल्याची टीका VIJAY WADETTIWAR यांनी मराठा OBC GRवरून केलेली आहे. तसेच जे जवळ जातील त्यांना काटे रुतणार असं देखील सांगत चाणक्य असणाऱ्या मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन्ही समाजाला खेळवण्याचं काम पद्धतशीरपणे केलेलं असून जो GR काढला आहे त्याचा अर्थ काहीच लागत नाही आणि OBCला काय दिलं हेच कळत नाही. एकाने हसल्यागत आणि दुसऱ्याने अश्रू पुसल्यागत स्क्रिप्टेड काम सत्ताधाऱ्यांकडनं सुरू असून भविष्यात मराठा आणि OBC या दोन्ही समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम केल्याचं दिसून येईल अशी टीका देखील त्यांनी केली आहे.
असं हे दोन्ही या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फार चतुर आहे, ते फार हुशार आहे, फार चाणक्य आहेत. त्यांनी दोन्ही समाजाला खेळवण्याचं काम पद्धतशीरपणे केलेलं आहे. जो GR काढला त्याचा अर्थ काहीच लागत नाही आणि OBCला काय दिलं हेच कळत नाही. त्यामुळे तुम्हाला मला असं वाटतं की एकाने म्हणायचं मारल्यासारखं करायचं आणि दुसऱ्याने रडल्यासारखं करायचं आणि एकाने हसल्यासारखं करायचं आणि दुसऱ्याने अश्रू पुसल्यासारखं करायचं, अशी एक सगळी पद्धतशीर स्क्रिप्टेड हे काम सध्या राज्यामध्ये सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे. मला वाटतं सगळ्यांनाच तोंडाला पानं पुसल्याचं भविष्यात दिसेल, मराठा समाजालाही दिसेल आणि OBCनाही दिसेल.
मुख्यमंत्र्यांनी फसवले आता मराठा समाजाला असं वाटतंय एकंदरीत गोलमाल, थोडा गोलमाल.
त्या GRचा अर्थच कळत नाही. म्हणजे असं आहे की मी चाणाक्ष यासाठी म्हटलं की हे महायुतीचं सरकार त्या बाबडीच्या झाडाला दगड मारतं आणि आंबे पडले म्हणून ओरडतं आणि गेले जवळ की मग काटे रुततात. आता जवळ कोण कोण जातं त्याला ते काटे रुतणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.